श्रेष्ठ कविवर्य माधव ज्युलियन यांनी माणसाच्या देखणेपणाची फार सुंदर व्याख्या केली आहे. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे की सावळे या मोल नाही फारसे. कवीने वर्णन केल्याप्रमाणे प्रांजळ चेहऱ्याची माणसं जेव्हा आपल्या सहवासात येतात तेव्हा आपल्याला त्यांच्यातील देखणेपण प्रकर्षाने जाणवत राहतं. अशाच प्रकारचं प्रांजळ पारदर्शी व्यक्तिमत्व म्हणजे आपले सर्वांचे लाडके शम्मी भाऊ, म्हणजेच डॉक्टर श्री श्याम महादेवराव देशमुख. खरं तर मुळात ते वैद्यकीय व्यावसायिक, ॲक्युपंक्चर थेरपी, योगशास्त्र, निसर्गोपचार अशा विविध उपचार पद्धतींचा अभ्यास असलेले. त्यांनी मानसशास्त्राची स्नातकोत्तर पदवी प्राप्त केली आहे. विविध लोककलांचाही त्यांचा चांगला अभ्यास आहे. आपला व्यवसाय सांभाळून त्यांनी नाट्यकलेचा आपला छंद आयुष्यभर जोपासला. त्यांच्या नाट्यप्रवासाची सुरुवात झाली ती गणेशोत्सवापासून. उत्साही मंडळाला नाटक बसवायचे होते, त्यासाठी शम्मी भाऊंनी त्यांच्या आयुष्यातले पहिले नाटक लिहिले. नाटकाचं नाव होतं नोकर. आणि शम्मी भाऊंचा नाट्यक्षेत्रात प्रवेश झाला तो आजतागायत अखंड चालत राहिलेला आहे. सुरुवातीला शम्मी भाऊंनी नाट्यक्षेत्रातील स्थानिक दिग्दर्शक श्री रमेश लोंढे आणि प्राध्यापक MT देशमुख यांच्याबरोबर राहून नेपथ्याचे साहित्य गोळा करणे, नेपथ्य लावणे इत्यादी कामांना सुरुवात केली. या काळात त्यांना अनेक कुशल दिग्दर्शकांची नाटके बघायला मिळाली. संजय कुलकर्णी, रवींद्र जोशी, अनंत पाठक, राजाभाऊ दखणे अशा प्रतिभावान रंगकर्मींची नाटकेही त्यांना बघायला मिळाली. हे सगळं बघताना शम्मी भाऊंमधील जिज्ञासू आणि चिकित्सक बुद्धीचा विद्यार्थी खूप काही शिकत होता, परिपक्व होत होता. नाटकाचा सर्वांगाने विचार कसा केला जातो, तंत्रज्ञानाच्या वापराने नाटक कसे आकाराला येते, नाट्य निर्मितीमध्ये संघकार्य कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी शम्मी भाऊंनी बारकाव्यासकट जाणून घेतल्या. आणि मग सुरू झाला तो त्यांचा डोळस आणि समृद्ध असा नाट्यप्रवास. त्यांनी लिहिलेले पहिले बालनाट्य बालकांनो सावध राहा या नाटकाला अनेक पारितोषिके मिळाल्याने त्यातील बालकलावंतांचा आणि पर्यायाने शम्मी भाऊंचा उत्साह वाढला. या प्रवासात त्यांनी कोमेजलेली फुले, निर्लज्जम सदासुखी, अनाथ, प्रश्न, गोष्ट पारूच्या हट्टाची, मुखवटे, काळोख, अंतर्निरंतर, कोंडी, नकार, स्त्रीमुक्ती, आळशी राजू, बुलेट ट्रेन, श्रेष्ठ कोण, ब्लॅक शॅडो, अजब न्यायालय, स्वप्नगर्भाचा मृत्यू अशा अनेकानेक एकांकिकांचे लेखन केले. याचबरोबर अपराजित, वन मोर मर्डर, फंदी, कशासाठी पोटासाठी इत्यादी नाटके सुद्धा लिहिलेली आहेत. लेखनाबरोबरच त्यांनी नाटकांचे दिग्दर्शनही केलेले आहे. नेपथ्य आणि प्रकाश योजना यामध्येही त्यांचा हातखंडा आहे. ब्लॅक शॅडो या एकांकिकेसाठी त्यांना उत्कृष्ट लेखन आणि उत्कृष्ट प्रकाश योजना यासाठी पारितोषिके मिळालेली आहेत.
विविध स्तरांवर होणाऱ्या एकांकिका स्पर्धा, राज्य नाट्य स्पर्धा, अनेक विद्यापीठांमध्ये होणारे युवा महोत्सव यांच्यासाठी त्यांनी परीक्षणाचे कार्य केलेले आहे. त्यांच्या व्यवसाय क्षेत्रातही त्यांनी Aquarian Age Award, Star of Millennium, Award of Appreciation, Distinguished Academician Award असे अनेक पुरस्कार प्राप्त केलेले आहेत. पुन्हा कविवर्य माधव ज्युलियन यांच्या आणखी काही ओळींचे स्मरण झाले. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. म्हणजेच सृजनाची निर्मिती करण्याची इच्छा व क्षमता असलेले हात हे खरे देखणे हात. या काव्यपंक्तींनी शम्मीभाऊंच्या सृजनतेचे वर्णन नक्की केले जाऊ शकते. असा हा नाट्यवेडा मनुष्य एक माणूस म्हणून अत्यंत प्रांजळ, निर्मळ व खिलाडू वृत्तीचा आहे. सृजन निर्मिती प्रक्रियेतील आनंदाचा डोह आणि त्यातले आनंद तरंग यांचा ते अनुभव घेत असत. अशा या सृजनशील अजातशत्रू डॉक्टर श्री श्याम देशमुख उर्फ आपले सर्वांचे शम्मीभाऊ यांना अद्वैत संस्थेतर्फे दिला जाणारा 2025चा हा अद्वैत नाट्य जीवन पुरस्कार देताना आम्हा सर्व अद्वैत परिवाराला अत्यंत आनंद होतो आहे. डॉक्टर श्री श्याम देशमुख.